मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. त्यांच्या आंदोलनाला कुठेतरी यश आल्याचं पाहावयास मिळत आहे. सरकारने हैदराबाद गॅझेट देखील काढलेलं आहे. एकंदरीत सोलापूर शहरात मराठा क्रांती मोर्चा त्या वतीने जल्लोष करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो की मराठा क्रांती मोर्चाचे जे कार्यकर्ते आहेत ते एकत्र जमून छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष करतायत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी या घोषणांचं हा परिसर दणाणून सोडला आहे. एकंदरीतच आपल्यासोबत मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आहेत. काय सांगाल तुम्ही, काय वाटतं तुम्हाला निर्णय लागल्यानंतर?
आज खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा गेल्या अनेक वर्षापासून आज चालू असलेल्या लढ्याला न्याय मिळालेला आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील त्यांच्याच बरोबर अन्य मराठ्यांनी जो बलिदान दिलं त्याचं खऱ्या अर्थानं आज न्याय मिळालेला असं म्हणावं लागेल. मनोज दादांच्या रूपानं खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा आवाज जो राज्यात नाही तर देशात, जगात घुमला आणि त्या आवाजाने आज मराठा समाजाला बऱ्याच वर्षापासूनची जी मागणी होती त्या मराठा समाजाला न्याय राज्य सरकारने दिलाय. मी राज्य सरकारचा सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. मनोज दादांची तब्येतीचा विचार करता आपण हा निर्णय घेतला त्याबद्दलही त्यांचाही आभार मानतो. आणि मनोज दादांचे मराठा समाजावर इतके मोठे उपकार आहेत ते मराठा समाज कधीही विसरू शकत नाही. एक शेतकऱ्याचं पोरगं काय करू शकतंय, एक गरीबाचं पोरगं काय करू शकतंय हे मनोज दादांनी संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे की खरा इमानदार नेता म्हणून त्यांची आज महाराष्ट्रात नाही तर जगात ओळख झालेली आहे. आणि मराठा समाज मनोज दादांचे मनापासून धन्यवाद मानतोय.
आपल्यासोबत आणखी दुसरे एक समन्वयक आहेत, आनंदजी जाधव. काय सांगाल जाधव सर तुम्ही?
1980 सालापासूनच मराठा आरक्षणासाठी असलेला लढा, या लढ्याचे पहिले समाजासाठी ज्यांनी बलिदान दिलं स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, त्यांच्यानंतर महाराष्ट्रातल्या 158 मराठा तरुणांनी आणि कालच्या या 2 दिवसात 3 आंदोलन जवळपास 162 आंदोलकांनी या समाजाला आरक्षणासाठी आपलं बलिदान दिलंय. त्या सगळ्या बलिदानाचा हा विजय आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी 1980 साली 82 साली जी मागणी केली होती मराठा समाजाला आरक्षण द्यावं, आणि अण्णासाहेबांनी जी शपथ घेतली होती की मी महाराष्ट्राच्या मराठा असणाऱ्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी विनंती केली होती की मी तुम्ही जातीने मराठा आहात म्हणून तुमच्याकडे माझी आग्रहाची मागणी होती. पण दुर्दैव आमच्या समाजाचं की एकाही महाराष्ट्राच्या मराठा मुख्यमंत्र्याला लाज वाटली पाहिजे, त्यांनी हे करून दाखवले नाही. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी आज हे करून दाखवले. त्यामुळं तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवाच्या वतीनं या राज्य सरकारचं आणि अभिनंदन. आणि सन्माननीय मनोज जरांगे यांनी जो प्रामाणिक लढा उभा केला त्या लढ्याचं हे यश आहे. त्यामुळे संपूर्ण मराठा समाज या निर्णयाने खुश आहे. त्यामुळे या सरकारचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
आपल्यासोबत मराठा बांधव जे आहेत यासह वकील आहेत ॲडव्होकेट योगेश पवार. काय सांगाल वकील साहेब, तुम्ही काय सांगाल GR बद्दल?
आजचा जो अध्यादेश आहे तो कायद्यान्वये टिपण्याजोगा आहे. असाच एक जुना अध्यादेश होता कैताडी समाजाबाबत, प्रादेशिक सीमाचा एक अध्यादेश आहे. कैताडी समाज हा विदर्भामध्ये SC मध्ये मोडतो आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये OBC मध्ये आहे. त्याच पद्धतीचा हा अध्यादेश आहे. कुणबी आणि मराठ्याच्या बाबतीत जे क्षेत्रीय सीमा आपण प्रादेशिक सीमा म्हणतो त्या सीमेबाबतचा अध्यादेश आहे. आणि या अध्यादेशांना तुम्ही आव्हान देत असेल तर ते अस्पष्टपणे जे क्षेत्रीय जे OBC आणि SC चे जे आहेत त्या जातींना पण ह्याचा भविष्यात इफेक्ट होऊ शकतो. त्याच्याने शासनाने ह्या अध्यादेशांना कोणी आव्हान देऊ नये याची दक्षता घ्यावी. तसंच न्यायमूर्ती शिंदे समितीचं काम एकदम मोठं आहे, त्याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेब आणि आता जे फडणवीस साहेब या दोघांचेही धन्यवाद. जे एवढ्या दिवस आमच्या नोंदी होत्या, जे झापून होते, जे प्रशासकीय माणसं गाव सज्जाचे जे रामसोरे झापून ठेवत होते आणि आमच्या हाताचं जे जेवण होतं, आमच्या हाताचं जे ताट होतं ते स्वतः खात होते. त्याच्यानी न्यायमूर्ती शिंदे समिती, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन आणि त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि फडणवीस साहेबांचं हे न भूतो न भविष्य यश आहे. त्या अध्यादेश काढणे एवढी सोपी गोष्ट नव्हती, हे त्यांचं यश आहे. त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे साहेबांचं यश आहे आणि थोड्या प्रमाणात अजितदादांचं यश आहे. त्याच्यानी शासनाचं अभिनंदन.
याबरोबर भाजपचे पदाधिकारी आहेत, भाजपचे आहेत, काय सांगाल तुम्ही?
मी पहिल्यांदा या पत्रकार लोकांचं खूप खूप अभिनंदन करतो. आताच आम्ही या पत्रकार लोकांना पेढे आणि गुलाल लावून त्यांचं स्वागत केलं. या पत्रकार लोकांमुळे जरांगे पाटील आम्ही आमच्यासारखे जनसामान्य लोक गल्लोगल्ली महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचले. या जरांगे पाटला साहेबांनी जो सांगितलं, विकला जाऊ नको पण तुटू नको, हा हे शब्द या अख्ख्या महाराष्ट्राने घ्यावा आणि या राज्य सरकारने माननीय फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, अजित दादा या तिघांनी कसोटीचे प्राणपणाला लावले आणि या मीडियावाल्यांनी आम्हाला कानाकोपऱ्यात पोहोचवलं. जरांगे साहेबांची काय ताकद आहे हे जगाबाहेर दाखवली आणि या जगाने बी स्वीकारले की बाबा जरांगे साहेबांची काय ताकद आहे, मराठ्यांची काय ताकद आहे, एकजुटीचा काय एकोप असतो तसं दाखवून दिलं. आणि इथून असे कोणी यात निर्माण होणार नाही असे आमचे जरांगे साहेबांनी आम्हाला न्याय दिला. आणि या मराठ्यांना ओबीसी असो किंवा कुठल्याही कुणबीतनं असो आम्हाला न्याय दिला, त्याच्याबद्दल जरांगे साहेबांचे महाराष्ट्रातून नाही तर जगातून कौतुक करावं अशी बाब आज घडली. त्याच्यामुळे मराठा समाजाच्या वतीने आज इथं सोलापूरमध्ये मराठा क्रांती मोर्चा असो किंवा इतर पक्षाचे असो, सर्वजण मिळून आम्ही या मराठा बांधवांनी सव्वा जल्लोष केलाय आणि पत्रकार लोकांनी आम्हाला तेवढ्या प्रमाणात साथ दिली, त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपल्यासोबत भाजपचे असतील आंदोलन आपल्यासोबत ज्येष्ठ मराठा क्रांती मोर्चा समन्वयक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी त्यांची भूमिका काय.
आज जो विजय झाला आहे तो मराठा समाजाचा नाही तर सर्व शेतकऱ्यांच्या मुलाने जे करून दाखवलंय, सर्वसामान्य माणूस काय करू शकतो याचा आज ताजं उदाहरण आहे. आणि माननीय जरांगे पाटील साहेब यांनी जे केलेला लढा आहे तो सर्वसामान्यांचा लढा आहे, मोठ्यांचा नाही. पण त्याचं राज्य सरकारने मान्यता दिली आणि त्यांनी मोठेपण दाखवला, त्याबद्दल पहिले त्यांचं अभिनंदन करतो आणि एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांचं मनापासून आभार मानतो. व आपण सर्व बांधवांनी, पत्रकार बांधवांनी हे आमचं सगळं लढ्यास आपण साथ दिली त्याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा पद्धतीने सोलापूर शहरामध्ये मराठा क्रांती पदाधिकाऱ्यांनी एकच जल्लोष केल्याचं पाहावयास मिळत आहे. NavaRashtra साठी विशाल भांगे, सोलापूर.
मोठी.
छत्रपती शिवाजी भवानी, छत्रपती शिवाजी महाराज.